चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत अपूर्णांक संख्या दिली असेल तर त्या अपूर्णांक संख्यांचा गुणाकार कसा करायचा. तर सर्वांनी हा व्हिडिओ व्यवस्थित शेवटपर्यंत बघा आणि त्यानंतर तुम्हाला अपूर्णांक संख्यांचा गुणाकार कसा करायचा हे समजून जाईल. अगदी सोप्या पद्धतीने मी गुणाकार करायला शिकवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक बघावा. ठीक आहे, तर बघा आता आपण पहिलं उदाहरण घेऊयात. समजा एक संख्या घेतली मी 2/7 गुणिले 3/4. ठीक आहे, आता गुणाकार कसा करायचा बघा. अंशामध्ये काय दिसतंय, 2 दिसतात आणि 3 दिसतात आणि छेदस्थानी काय दिसतंय, 7 आणि 4. तर सरळ गोष्ट आहे, अंशा अंशांचा गुणाकार बे त्रिक 6 आणि छेदाछेदाचा गुणाकार 7 चौक 28. तर आपल्या पहिल्या गणिताचं उत्तर आलं 6/28. आता दुसरं गणित बघा. दुसरं गणित मी घेणार आहे 3/5 गुणिले 7/2. आता इथे काय करायचंय, पुन्हा तेच अंशा अंशांचा गुणाकार 3 गुणिले 7 यांचा गुणाकार आणि छेदाचा 5 गुणिले 2 यांचा पण गुणाकार करा. मग किती येईल उत्तर, 7 त्रिक 21 आलं आणि 5 दुने किती आलं, 10. तर आपलं उत्तर आलं 21/10. आता तिसरं गणित बघा. तिसरं गणित मी घेतलेलं आहे 4/3 आणि त्याला गुणिले करूयात आपण 2/9. ठीक आहे, पुन्हा तीच पद्धत वापरा, अंशा अंशांचा गुणाकार आणि छेदाछेदाचा गुणाकार. तर 4 गुणिले 2 आणि 3 गुणिले 9 काय उत्तर येईल, तर 4 दुने 8 अंशस्थानी मांडा छेद 9 त्रिक 27. ठीक आहे, आता पुन्हा अजून एक गणित घेऊयात आपण. चौथं गणित बघा. जर मी घेतलं समजा 1/3 गुणिले 2/5. पुन्हा इथंही तेच करायचे, अंशांचा गुणाकार करा, 1 गुणिले 2 यांचा गुणाकार वर मांडा आणि 3 गुणिले 5चा गुणाकार छेदस्थानी. मग बघा बे एक बे आणि 3 पाची किती आलं, 15 आलं. उत्तर आपलं आलं 2/15. पुढचं एक गणित घेऊयात आपण. समजा एक गणित घेतलं मी 2/3 गुणिले 1/4. ठीक आहे, आता यांचा गुणाकार कसा करणार तुम्ही, पुन्हा त्याच पद्धतीने जायचंय आपल्याला, अंशा अंशांचा गुणाकार करा आणि छेदस्थानचा गुणाकार छेदस्थानी मांडा. तर बघा आता बे एक बे, त्यानंतर पुन्हा 4 त्रिक 12. ठीक आहे, मग उत्तर आलं आपलं 2/12. पुढचं गणित बघा, 3/7 गुणिले 2/5. आता इथंही तेच पद्धत, तीच पद्धत आपण वापरत राहणार आहे. 3 गुणिले 2 यांचा गुणाकार आणि छेदस्थानी संख्या आहेत 7 गुणिले 5 यांचा गुणाकार. मग 3 दुने 6 आलं आणि 7 5 किती आलं, 35 आलं. तर उत्तर आलं आपलं 6/35. पुढचं गणित बघा, 1/4 गुणिले 2/3. आता इथे काय करणार, पुन्हा त्याच पद्धतीने जावा, अंशस्थानचा गुणाकार 1 गुणिले 2 आणि छेदस्थानचा गुणाकार छेदस्थानी मांडायचा. मग बे एक बे आणि छेदस्थानी 4 त्रिक 12. ठीक आहे, आता एक शेवटचं गणित घेऊयात आणि बघा शेवटचं गणित काय आहे ते 3/4 आणि त्याला गुणिले आपण काय करूयात तर 2/5. बघा आता अंशस्थानचा गुणाकार अंशस्थानी मांडा आणि छेदस्थानचा गुणाकार छेदस्थानी मांडा. मग बघा काय येतंय, 3 गुणिले 2 6 आलं आणि 4 गुणिले 5 किती आलं आपलं तर 20 आलं. उत्तर आलं 6 भागिले 20. ठीक आहे. Please like, share, subscribe my channel. Thank you.